सगळ्यांना जय भीम. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माळीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? तू कुडाचा भिकारी, आता आली या बालधारी, त्या गाडीत माडीत आबा शंकर मल्हारी, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?